आम्हाला नावं जर असती तर शंभर टक्के आम्ही जाहीर केलं असतं, पण केसरकरांना ही माहिती जर आहे तर केसरकरांनी जाहीर करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण एक गोष्ट आहे, तिथल्या गेळेवासियांना कळलं पाहिजे की जमीन लाटायला कोण येतंय, आपल्या जमिनीवरती डोळा कोणाचा आहे, हे गेळेवासियांना कळलं पाहिजे ना, आंबोलीवासियांना कळलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे जबाबदार म्हणून केसरकरांनी ते नावं जाहीर करायला पाहिजे ना.
केसरकर घाबरतात नाव जाहीर करायला.
आता त्याच्यात काय घाबरतात की काय स्वतःचा स्वार्थ साधतायत केसरकर अप्रत्यक्षरित्या, हे केसरकरांना माहिती, ते त्यांना विचारा.
तुम्ही या गेळेवासियांच्या किंवा आंबोलीच्या संदर्भात बोलताय, ते सरकार असं म्हणतात की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या प्रश्नाला स्थगिती दिली आणि त्याच्यामुळे आपल्याला बंड करावं लागलं.
अहो, स्थगिती उठवली हे पण केसरकरांनी सांगितलं, स्थगिती दिलं हे उद्धव साहेबांनी मान्य केलं असं धरूया आम्ही. परंतु एक लक्षात घ्या, आता अडीच वर्ष झाली, तीन वर्ष झाली तुम्हाला स्थगिती उठवली म्हणून सांगताय, मग अडीच वर्षात हा प्रश्न का नाही सुटला? किती दिवस तुम्ही उद्धव साहेबांवर खापर फोडणार?
प्रश्न नाही नाही प्रश्न
गेली अडीच वर्ष तुमची सत्ता आहे ना, गद्दारी त्याच्या.
राहुल साहेब तुम्ही चुकीचं बोलता. प्रश्न प्रश्न सुटलेला आहे. त्या ग्रामस्थांचं एकच म्हणणं आहे की वन विभागाची जमीन आणि अं, मालकी जमीन काय एकत्र वाटप करा म्हणून हा विषय सांगत आहे.
हो, वन विभागाची जमीन एकत्र, महसूल ऐका, महसूल आणि वन विभागाची हे वाटप एकत्र करा. वनी एक गोष्ट लक्षात घ्या, मग हे वाटप आता श्रेय जे लाटतायत ना, हाच विषय महत्वाचा आहे ना. म्हणजे केसरकरांनी त्या दिवशी भूमिका काय केली की जमीन लाटायला कोणतरी जमीन घेण्यासाठी तिथे येत आहेत, मग ते जाहीर करा मी म्हटलं. आणि हा डोळा प्रश्न सोडवण्यासाठी, पूर्ण प्रश्न सुटण्यासाठी अशा तऱ्हेने जर भूमिका घेत असतील, जमीन लाटायला कोणतरी येत असेल तर योग्य नाही ना केसरकरांची भूमिका, किंवा कोणाचीच, भाजपवाल्यांची सुद्धा नाही. तो प्रश्न सोडवून दिला पाहिजे. आज सत्ता तुमची आहे, तुम्ही तो शंभर टक्के प्रश्न सोडवून द्या ना, त्यांना त्यांच्या हक्काच्या जमिनी मिळू दे ना गेळेवासियांना.
हा प्रश्न सोडवण्यासाठी गेळेवासियांना तुम्ही पाठिंबा दिला, पण गेळेवासियांचं नेतृत्व जे आहे ते भाजपचे काही पदाधिकारी करतात.
एक लक्षात घ्या, इथं पक्ष आम्ही बघणार नाही, तो कुठच्याही पक्षाचा असू दे, आम्हाला स्थानिकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत हे आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही स्थानिकांसोबत राहणार.
सध्या भाजप आणि केसरकर हे तो प्रश्न हाताळतात.
हो,
दोघांचा निवडणुकीवर डोळा बघूनच हे चालू आहे काय? शंभर.
शंभर टक्के, शंभर टक्के. अहो, सगळं यांच्या ज्या आज सगळ्या योजना आहेत महाराष्ट्र शासनाच्या असतील, ह्या निवडणुकीसमोर डोळा ठेवूनच हे सगळं हे डोळ्यासमोर आहे
तुम्ही ह्या संदर्भात गेळेतल्या ग्रामस्थांना जाऊन भेटणार का?
शंभर टक्के. आणि आमचे संपर्क आहे त्यांच्याशी, परंतु एक गोष्ट आहे, गेळेवासियांना आम्ही लेखी पत्र देणार.
म्हणजे तुम्ही त्यांच्या संपर्कात आहात.
हो हो हो,
तो गेळेवासियांनी
गेळेवासियांचं जे म्हणणं आहे त्या म्हणण्यानुसार त्यांना आमचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. आज जाहीररित्या
त्यांनी स्वीकारला का तुमचा पाठिंबा?
एक लक्षात घ्या, ते शेवटी स्वीकारणं न स्वीकार आम्ही आमचा जाहीर केलेला आहे. एक लक्षात घ्या,
कारण त्यांनी केसरकरांना गावबंदी केलेलं आहे, म्हणजे राजकीय तसं काय आहे काय?
म्हणजे आता केसरकरांना केसरकरांना बंदी केसरकरांना बंदी का घातली हा गेळेवासियांचा प्रश्न आहे.
कारण तुम्ही पाठिंबा दिला, त्यांनी स्वीकारला असं.
बघा, गेळे माझ्या जे माहितीत आहे केसरकरांनी अनेक वेळा त्यांना प्रश्न सोडवतो सोडवतो म्हणून सांगितलं. गेली पंधरा वर्ष आमदार त्याच्यावर झाले. गेळेवासियांनी त्यांना मतदान का केलं तर हा प्रश्न सोडवतील केसरकर म्हणून केलं. परंतु ते पंधरा वर्षात काय केलं, आता केसरकर काय व्यक्ती म्हणून किंवा त्यांची प्रवृत्ती काय हे गेळेवासियांना कळलं, म्हणून आज गेळेवासियांनी गावबंदी केली असेल असं मला वाटतं.
केसरकर म्हणतात कावळेसादची जी जमीन आहे कावळेसाद पडली ती महाराष्ट्र शासन म्हणूनच राहणार, म्हणजे पर्यटन दृष्ट्या ती तशी योग्य आहे.
आता एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यात एकच गोष्ट आहे, ह्याच्यामध्ये स्थानिक ग्रामस्थांचं मत काय आहे ते जाणून घेऊन केसरकरांनी नेहमी आपली घोडे दमटवू नये.
नाही पण
केसरकरांचा मला ह्याच्यावर म्हणणं आहे की केसरकरांचाच डोळा नाही ना ह्या जमिनीवरती.
समजा ते
विषय लक्षात घ्या, शासनाची जमीन आहे, शासनाची जमीन आहे तर शासनाच्या ताब्यातच आहे ना, ते जाहीर करायचं काय गरज आहे? आज सगळ्या जमिनी शासनाच्या ताब्यात आहेत. मग केसरकर आज केसरकर भूमिका मांडतायत, ही केसरकरांची भूमिका संशयास्पद नाही का?
तीच जमीन
केसरकराने मला मला म्हणायचंय केसरकर कधी उघड होणार जनतेसमोर? माझं एक म्हणणं आहे, तुम्हाला ही जमीन मिळणार नाही ती जमीन स्थानिक गेळेवासियांना कधीतरी हक्कात हक्काची जमीन मिळणार मिळवून देणार म्हणून केसरकरांनी उघड भूमिका घेतली पाहिजे. त्या तारखेला त्यांच्या ताब्यात त्या जमिनी दिल्या पाहिजेत.
नाही, त्या संदर्भात त्यांनी पावले उचलली होती, नाहीतर इतके वर्ष ग्रामस्थ गप्पच न बसले होते ना. कधी त्यांचा ऐका तरी गेळे
नाही नाही ही ना साहेब ही कसे
समज
आंबोलीचे ग्रामस्थ आतापर्यंत आवाज उठवत होते, त्यांचा गेळे वासियांनी दोन वर्षापूर्वी सांगितलं आमचा प्रश्न सुटलेला आहे. काय आता परवाचे दिवस त्यांनी अचानक त्यांनी एकोणतीस नंबर सर्वे एकोणीस
एकोणीस वीस
एकोणीस आणि वीस
अचानक त्यांनी आवाज म्हणजे प्रश्न सुटलेला असताना त्यांनी अचानक सुरू केला ना त्यांनी.
नाही नाही ऐका, त्यांना अजून वाटप झालं का, पूर्ण झाला का, प्रश्न सुटला का?
नाही, त्यांना वाटप झालेलं, त्यांनी सांगितलं होतं ते मी तुम्हाला सांगितलं.
नाही नाही सर, एकोणीस वीस सर्वे नंबर मध्ये सत्तर एकर जागा आहे, ती सगळी सगळी जागा आरक्षित करा असं केसरकरांचं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर,
पण ग्रामस्थांचं म्हणणं तसं नाही आहे. फक्त पर्यटन स्थळ आहे तेवढी जागा दोन एक एकर वगळून बाकी सगळी आमची वाटप करा, कारण त्याच्यामध्ये घरं आहेत, मळे आहेत, ऊसाचे मळे आहेत, शेती आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
वाटप करा.
त्याच्यावर केसरकर ॲग्री होत नाहीये.
ऐका विषय, मी हेच मगासपासून सांगितलं, जर ह्या सगळ्या एकंदरीत अंदाज घेतला तर पाच पाच एकर प्रत्येक शेतकऱ्याला किंवा तिथल्या स्थानिकांना येईल. एक मला एक म्हणणं आहे, स्थानिकांचा जर फायदा होत असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य काय आहे की त्या स्थानिकांना न्याय देणं आणि जास्तीत जास्त फायदा एक शासनाचा लोकप्रतिनिधी म्हणून मिळवून देणं. एक गोष्ट, शासनाचे काही सीमा पाळल्या पाहिजेत, शासनाच्या काही सीमा पाळल्या पाहिजेत, त्या शंभर टक्के केसरकरांनी पाळाव्यात, त्याबद्दल माझं मत नाही. कारण परंतु ह्या गोष्टीत कुठंतरी मर्यादा असते ना एखादा प्रश्न सोडवण्याला. काय आहे, कुठंतरी प्रश्न आणि कुठंतरी सीमा आखून घेतली पाहिजे ना. हा प्रश्न पूर्णतः पूर्णतः पूर्ण विराम देण्यासाठी मी पूर्णतः ह्या दिवसात ह्या महिन्यात सोडून आज गेळेवासियांनी जी देसाई साहेब म्हणतायत, गेळेवासीने आजच्या घडीला भूमिका घेतलेली योग्य का मला विचाराल तर, आज निवडणूक झाल्यानंतर विधानसभा उद्या झाली की पुन्हा कोण विचारायला जाणार नाही गेळेवासियांना. म्हणून ही गेळेवासियांनी घेतलेली भूमिका रास्त आहे. आणि गेळेवासियांनी हे ओळखलंय की त्यांना माहिती आहे ही उद्या विधानसभा झाली की आमच्याकडे पुन्हा कोण विचारायला सुद्धा, धुमकून बघायला सुद्धा कोण येणार नाही. आणि म्हणून केस जी भूमिका घेतली ना, तर केसरकरांना जे काही करायचंय किंवा भाजपवाल्यांना जे काही करायचंय ना ते त्यांनी करून दाखवावं ना. नुसतं करतंय आणि तंगड हे घालतंय तो तंगड घालतंय, हे कशाला हवंय? प्रश्न सोडवून दाखवा ना. सत्ता तुम्ही मिळवलीत ना, सत्ता मिळव अडीच वर्षापूर्वी, जसं मगाशी आता तुम्ही म्हणालात उद्धव साहेबांचं नाव आणि उद्धव साहेबांनी, अरे उद्धव साहेबांनी अडीच वर्ष झाली, पाच वर्ष झाली पूर्वी केलं ते केलं, त्याच्यानंतर आता तुमचं मुख्यमंत्री आम्ही करून दाखवलं म्हणून दाखवा ना काय ते. त्याच्यात आम्हाला आनंद आहे. जर स्थानिक आमच्या लोक आमच्या ग्रामस्थांचा जर प्रश्न सुटत असेल, आमच्या जनतेचे इथल्या प्रश्न सुटत असतील, आम्हाला आनंद आहे ना. ते सोडून दाखवा. इथल्या बघा ना, आता सावंतवाडीतला विषय घ्या, व्यापाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते तसेच आहेत ना, ते सोडून दाखवा ना. किती दिवस भिजत गोंगडं ठेवणार केसरकर?
गेळेवासियांनी आपला प्रश्न सुटला नाही म्हणून केसरकरांना गावबंदी केली आहे. तसे अनेक ठिकाणी प्रकल्प अपूर्ण आहे, त्या ठिकाणी लोकांनी गावबंदी करावी.
मी मगाशी आवाहन केलं ना, त्याच्या संदर्भात स्थानिक ग्रामस्थांनी उठाव करावा.
केसरकरांनी भाजपला.
ओ भाजपने सुद्धा अनेक आश्वासन दिली, त्यांनी नाही केले, तर त्या त्या ठिकाणी ग्रामस्थांनी आता भूमिका घेतली पाहिजे. नाही तर हे पुन्हा काय होणार, निवडणूक आली की आश्वासन देणार, मी एक महिन्यात करतो आणि निवडणूक झाली की पहिलं काम तुमचं करतो.